होय मित्रांनो, आमचे बत्तीस हजार रुपये अडकलेले आहेत. तुम्ही देखील पेमेंट करू इच्छित असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नक्कीच या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सविस्तर माहिती मिळेल की पेमेंट करावे की नाही. मित्रांनो, माझे पेमेंट होते बत्तीस हजार रुपयांचे आणि मी पेमेंट करत होतो त्या टायमाला मला काय प्रॉब्लेम आले मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर सर्वप्रथम मी कशा प्रकारे पेमेंट केले आणि तुम्ही कशा प्रकारे करू शकता हे पण मी तुम्हाला सांगतो आणि नंतर पेमेंट केल्यानंतर कशा प्रकारे मला प्रॉब्लेम आला हे सांगतो आणि काही जणांचं पेमेंट सविस्तररित्या झालंय हे कसं झालंय हे पण तुम्हाला सांगतो आणि जर तुम्हाला अडचण येत असतील त्याचे निवारण कसं करायचं ते पण मी तुम्हाला सांगतो. चला तर सर्वप्रथम मी ज्यावेळेस ऑनलाईन पेमेंट करू लागलो त्यावेळेस माझ्याकडे एक वेबसाईट होती, ती म्हणजे तुम्हाला देखील माहिती असेल, महाडिस्कॉम नावाची एक वेबसाईट आहे. पेमेंट करण्यासाठी तुम्हाला गुगलवरती यायचंय, महाडिस्कॉम नावाची एक वेबसाईट आहे, ती सर्च करायची. क्लिक केल्यानंतर पाहू शकता अशा प्रकारे क्लोज करायचंय. क्लोज केल्यानंतर कंझ्युमर पोर्टल अशा प्रकारचं नाव दिसेल, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचंय. क्लिक केल्यानंतर रिन्युएबल पोर्टल यावरती क्लिक करायचंय. क्लिक केल्यानंतर तुम्हाला magel tyala saur ऊर्जा कृषी पंप यावरती क्लिक करायचंय. आता क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे डॅशबोर्ड दिसेल वेबसाईटचा, यावरती तुम्ही सर्व काही डिटेल्स पाहू शकता. आता इथं जायचंय बेनिफिशरी सर्व्हिस, इथं नवीन अर्ज करण्यासाठी अप्लाय बटन आहे आणि ऍप्लिकेशन स्टेटस चेक करण्यासाठी हे पण आहे. आता जर तुम्हाला पेमेंट करायचं असेल तर मेक पेमेंट वरती क्लिक करू शकता. आता क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं नंबर कोणता टाकायचा ते मी तुम्हाला सांगतो. जो तुम्हाला मेसेज आला होता कंपनीचा तो तुम्हाला इथे फिल करायचा आहे. तर मला जे मेसेज आलेला आहे ते मी टाकतो आहे. जसं की मी जो अर्ज केला होता तो अर्जाचा मेसेज आहे, अशा प्रकारे मी याच्यावरती टाकतो आणि सर्च करतो. सर्च केल्यानंतर पाहू शकता की इथं ऑप्शन दिलेलं आहे पेमेंटचं, इथं प्रोसीड टू पेमेंट. पुढं आधी आपल्याला नाव चेक करायचंय, नाव व्यवस्थित असल्यानंतर आपल्याला पुढं अर्ज पेमेंट करण्यासाठी येतो, तिथं पेमेंट करायचंय. आता पेमेंट करण्यासाठी आपलं जे काय पेमेंट आहे तुम्ही पाहू शकता बत्तीस हजार पंच्याहत्तर रुपयाचं पेमेंट आहे. पेमेंट इथं करायचंय तुम्हाला, तर इथं काय करायचंय, क्लिक करायचंय आणि पेमेंट पे करायचंय. पण आता माझ्यासोबत एक घटना घडलेली ती म्हणजे तुम्हाला सांगतो. आता इथं पंधरा मिनिट दाखवत आहे ना, तर अशा प्रकारे इथं कॅन्सलचं बटन आहे, तर वापस येतोय मी. तर माझा अर्ज ज्यावेळेस मी पेमेंट करत होतो त्यावेळेस माझ्या फोन पेचा जे स्क्रीनशॉट आहे तुम्हाला मी दाखवतो. मित्रांनो, तुम्हाला देखील विश्वास बसणार नाही की हे पेमेंट सक्सेसफुल झालेलं आहे, पण पाहू शकता वेबसाईटवर काय दाखवत आहे, पेमेंट फेल झालेलं आहे म्हणून दाखवत आहे. आता हे पेमेंट नेमकं गेलं कुठं? ज्यावेळेस आपण सर्च करतो, सर्च केल्यानंतर आपल्याला मेक पेमेंटचं पुन्हा देखील ऑप्शन दिलं जातं, म्हणजेच आपलं पेमेंट त्यांच्यापर्यंत पोहोचलं नाही. आता काही जणांचे अर्ज मी चेक केले तर त्यांचे ज्यावेळेस मी टाकतो आणि टाकल्यानंतर त्यांचं पेमेंट दाखवतंय, कशा प्रकारे दाखवतंय आपण तुम्हाला चेक करून सांगतो. पाहू शकता एक जणांचं मी पेमेंट केलं होतं तर त्यांचं पेमेंट सक्सेसफुल झाल्यानंतर काय दाखवत आहे स्टेटस ते आपण बघूयात.
मित्रांनो, त्यांचं पेमेंट आपण पे केलेलं आहे आणि पे केल्यानंतर पाहू शकता अशा प्रकारे आपण त्यांचा I D टाकतो एम के नावाचा आणि I D टाकल्यानंतर सर्च करतो. आता पाहू शकता अशा प्रकारे त्यांचा जो I D आहे तो सर्च केलेला आहे. सर्च केल्यानंतर पाहू शकता यावरती आपण सर्च करतो. सर्च केल्यानंतर पाहू शकता अशा प्रकारे A one form submitted with payment अशा प्रकारे ऑप्शन दाखवत आहे, म्हणजे यांचं सक्सेसफुल पेमेंट झालेलं आहे. तर मित्रांनो, मग माझंच पेमेंट का अडकलं? आता अनेक जणांना प्रश्न पडले असतील की सर आम्ही पेमेंट करावे की नाही. तर मित्रांनो, तुम्ही बिंदास पेमेंट करू शकता, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्यावेळेस तुमची वेबसाईट कुठेतरी स्लो चालत असेल, कुठेतरी हँग चालत असेल किंवा तुमच्या मोबाईलमध्ये नेटवर्क कमजोर असेल तर त्या स्थितीमध्ये तुम्ही पेमेंट करू नका, कारण की त्या टायमाला जर तुम्ही पेमेंट केलं तर तुमचं पेमेंट फेल होऊ शकतं किंवा कदाचित तुमचं पेमेंट अडकू शकतं. तर हे पेमेंट अडकल्यानंतर कदाचित तुमचं पेमेंट रिटर्न येऊ शकतं, पण कदाचित जर नाही आलं तर त्याची जिम्मेदारी कोण घेणार?